आजच्या व्हिडिओमध्ये आपण बनवणार आहोत उकडीचे मोदक, तेही मोदकाला कळ्या न पाडता आणि उकड न काढता अगदी सुबक आणि रेखीव असे मोदक कसे बनवायचे हे आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. अगदी दिसायलासुद्धा तेवढेच सुंदर आणि खायलासुद्धा तेवढेच चविष्ट असे हे उकडीचे मोदक आहेत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आता उकडीचे मोदक बनवण्यासाठी सर्वप्रथम इथं मी एक वाटी ओला नारळ जो आहे तो घेतलेला आहे किसून, तो आता एका भांड्यामध्ये काढून घेऊया. आणि त्याच वाटीने इथं मी अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे. एक वाटी नारळासाठी इथं मी अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे. आता हे दोन्ही जिन्नस जे आहेत ते मिक्स करून घेतले आणि मिक्स करून घेतल्यानंतर आपल्याला ही कढई जी आहे ती गॅसवर ठेवून द्यायची आहे आणि मध्यम आचेवर आपल्याला हे छान असं परतून घ्यायचं आहे. हळूहळू गूळ जो आहे तो विरघळू लागेल. पूर्णपणे गूळ जेव्हा वितळेल त्याचनंतर आपल्याला यामध्ये भाजून घेतलेली 1 टीस्पून खसखस यामध्ये घालायची आहे आणि 1 टीस्पून वेलची पावडर यामध्ये टाकून छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि सगळ्यात शेवटी यामध्ये थोडंसं तूप आपल्याला टाकायचं आहे. तुपामुळे जे सारण अजूनच छान लागणार आहे. आता हे आपलं हे उकडीच्या मोदकासाठीचं सारण जे आहे ते तयार झालेलं आहे. त्यानंतर आता इथं एका पातेल्यामध्ये आपल्याला 1 वाटी दूध घ्यायचं आहे. दुधाऐवजी तुम्ही इथं पाणीसुद्धा वापरू शकता. दुधामुळे मोदक छान होतात, त्यासाठी मी इथं दूध वापरलेलं आहे. चवीपुरतं मीठ टाकून घेतलं आणि अर्धा चमचा इथं मी साखर घेतलेली आहे. साखरामुळं मोदकाला छान अशी चकाकी येते. आणि 1 चमचा तूप घेतलेला आहे छान मऊसूत मोदक होण्यासाठी. आता हे छान असं उकळू द्यायचं. छान असं उकळल्यानंतरच आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे. एखाद मिनिटभर उकळून घेतल्यानंतर गॅस बंद करून घेतलेला आहे. त्यानंतर आता इथं मी तांदळाचं 1 वाटी पीठ घेतलेलं आहे. आता मोदक बनवताना तांदळाचं पीठ जे आहे ते तुम्ही कोणत्याही तांदळाचं, रेशनचा तांदूळ म्हणा किंवा आंबेमोहर, जेवढं सुगंधी तांदळाचं पीठ वापरलं तर ते मोदक जे आहेत ते अजूनच छान होणार आहेत. आता इथं मी 1 वाटी तांदळाच्या पिठासाठी 1 वाटीच आपण दूध किंवा इथं पाणी वापरू शकतो. आपण 1 वाटी तांदळाच्या पिठासाठी 1 वाटी दूध घेतलेलं आहे. छान दूध उकळवून घेतलेलं आहे. आता हे उकळलेलं दूध जे आहे ते या पिठामध्ये आपल्याला ओतून घ्यायचं आहे आणि हे दोन्ही छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. थोडं थोडं टाकून आपण हे दूध यामध्ये ओतून घेतल्यानंतर छान असं मिक्स करून घेऊया. हे दूध जे आहे ते पिठामध्ये छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आणि आता आपल्याला एक 10 मिनिटासाठी हे पीठ जे आहे ते असंच झाकण ठेवून बाजूला ठेवून द्यायचं आहे. आणि 10 मिनिटानंतर आपल्याला हे झाकण बाजूला करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला हे पीठ जे आहे ते छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. सुरुवातीला या पिठाच्या गुठळ्या ज्या आहेत त्या छान छान मोडून घ्यायच्या आहेत आणि छान मळून घ्यायचं आहे. थोडं तुपाचा हात घेतलेला आहे आणि तूप टाकून छान असं पीठ जे आहे ते आपल्याला छान मळून घ्यायचं आहे. आता उकडीचे मोदक बनवताना तुम्ही जेवढं पीठ छान मळून घ्याल तेवढे तुमचे मोदक जे आहेत ते छान मऊसूत होणार आहेत.
इथं तुम्ही पाहू शकता तुपाचा हात घेतल्यामुळं छान असं आपण हे पीठ जे आहे चांगलं मऊसूत अगदी लोण्यासारखं झालेलं आहे. आता ह्या पिठाची गोळी करून दाखवते म्हणजे कळेल की आपल्या पिठाची उकड जी आहे ती अतिशय छान निघलेली आहे. पिठाला कुठेही अजिबात चिरा गेलेला नाही, खाचा गेलेला नाहीत, म्हणजे आपली उकड जी आहे ती अतिशय छान निघालेली आहे. आता इथं मी मोदकाचा साचा घेतलेला आहे. कळ्या न पाडता मोदक कसे बनवायचे हे आपण पाहतो आहे. त्यासाठी जर तुम्हाला कळ्या मोदकाच्या पाडता येत नसेल तर तुम्ही हा साचा वापरू शकता. आता हे पीठ जे आहे ते पूर्ण साच्याच्या कडेने आपल्याला लावून घ्यायचं आहे अशा पद्धतीनं आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये सारण भरून घ्यायचं आहे. आता जेवढे बसेल तेवढं आपल्याला यामध्ये सारण जे आहे ते भरून घ्यायचं आहे. हे पहा अशा पद्धतीनं. आणि सारण भरून घेतल्यानंतर थोडंसं पीठ जे आहे ते मी असं याला लावून दिलेलं आहे. आणि त्यानंतर हा साचा जो आहे तो आपल्याला साच्यातून मोदक बाहेर काढायचा आहे. तुम्ही इथं पाहू शकता मस्त असा आपला हा मोदक जो आहे तो बनवून तयार झालेला आहे. हे पहा अतिशय सुंदर आणि सुरेख असा हा आपला मोदक जो आहे तो बनवून तयार झालेला आहे. आता अशाच पद्धतीनं अजून एक आपण मोदक करून घेऊया इथं. त्याच पद्धतीनं थोडंसं पीठ घ्यायचं आहे आणि असं छान साच्याला पीठ असं पसरवून घ्यायचं आहे. पसरवून घेतल्यानंतर छान असं सारण यामध्ये भरून घेऊया. जेवढं तुम्ही सारण जास्त भराल तेवढं मोदकसुद्धा खाताना छान असा चवीला चविष्ट असा लागतो. त्यानंतर थोडंसं परत पीठ घेऊन हे पहा अशा पद्धतीनं एक्स्ट्राचं पीठ जे आहे ते बाजूला काढून घेतलेलं आहे आणि हा साचातून मोदक आपण छान असा बाहेर काढून घेऊया. तुम्ही इथं पाहू शकता जर तुम्हाला मोदकाच्या कळ्या पाडता येत नसेल तर तुम्हीसुद्धा असे छान सुरेख असे मोदक इथं बनवू शकता. हे पहा अतिशय सुंदर आणि रेखीव हे मोदक दिसतात. आता इथं चाळणीमध्ये मी केळीचं पान घेतलेलं आहे, नसेल तर तुम्ही तूपसुद्धा फक्त लावून घेऊ शकता. आणि आता हे मोदक जे आहेत ते आपल्याला वाफवण्यासाठी ठेवताना पाण्यामध्ये बुडवून ठेवायचे आहेत, जेणेकरून हे चिकटणार नाही. त्यासाठी थोडेसे पाण्यामध्ये बुडवून घेतले आणि सगळ्यात शेवटी छान अशा केसराच्या काड्या ज्या आहेत त्या लावून दिलेल्या आहेत. आणि आता आपल्याला एक 10 मिनिटासाठी हे मोदक जे आहे ते उकडून घ्यायचे आहेत. पाण्याला उकळी आलेली आहे. त्यानंतर आपण ही चाळणी जी आहे ती याच्यामध्ये ठेवून देऊया आणि झाकण ठेवून एक 10 मिनिटासाठी हे उकडून घ्यायचे आहे. तर 10 मिनिटानंतर हे झाकण काढूया. तुम्ही पाहू शकता अतिशय मस्त असे आपले हे मोदक जे आहेत ते बनवून तयार झालेले आहेत. अतिशय सुरेख असे आपले मोदक बनवून तयार झालेले आहेत. चला तर मग तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओवर जर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.